NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
आले की बा आम्हाला काही ना काही बा मिळालं, आमचे गणपती गेले नाही तर त्याच्यामुळे मग जास्त आनंद झाला आम्हाला.
तर्फे त्यांचं घर शोधत शोधत आलो आणि देवेंद्रनगरमध्ये ते आम्हाला सा मिळाले आणि त्यांना आम्ही आमच्यातर्फे एकता संघटनेतर्फे आणि हुफाज फाउंडेशनतर्फे त्यांना एक पाच हजार रुपयाची आर्थिक मदत केलेली आहे. जेणे आज दैनिक लोकमतमध्ये आम्ही एक बातमी वाचली आणि मन हेलावून घेतले की एक आमचा अपंग मुलगा त्या ठिकाणी गणपती बाप्पांच्या मूर्ती विकून आपला उदरनिर्वाह करत होता. काल त्याच्याजवळच्या एकशे पाचपैकी काही ती तीस मूर्ती शिल्लक असताना त्या ठिकाणी माजी नगरसेवक कैलासप्पा सोनवणे यांचे माणसं आले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला सहाशे रुपये पावतीचे द्या, सातशे रुपये ते घेतले. त्यांच्याकडे एक अधिकृत पावती नगरपालिकेची सहाशे रुपयाची होती. बाकीच्या पंधरा मूर्त्या त्यांच्याकडे वाचलेल्या होत्या. ते आता काय करतील म्हणून आम्ही हुफाज फाउंडेशन व एकता फाउंडेशनतर्फे त्यांचं घर शोधत शोधत आलो आणि देवेंद्रनगरमध्ये ते आम्हाला सा मिळाले आणि त्यांना आम्ही आमच्यातर्फे एकता संघटनेतर्फे आणि हुफाज फाउंडेशनतर्फे त्यांना एक पाच हजार रुपयाची आर्थिक मदत केलेली आहे. जेणेकरून हा आमचा जो बंधू आहे, हा जो बालपणापासून एक अपंग आहे, त्याला काहीतरी मदत होणे हे आमचा उद्देश आहे. आमचा उद्देश कोणालाही हे करणं नसून फक्त मानवतावादी दृष्टिकोनातून जे पवित्र कुराणाने सांगितलेलं आहे की आपला कोणी शेजारी, आपला कोणी शहरवासी, आपला कोणी तालुकावासी, आपला शी दुःखात असताना त्याला जाऊन भेटा, त्याच्याशी मानसन्मानाने वागा आणि त्याला जी काही मदत करता येईल ती करा. याच उद्देशाने आम्ही आलो आणि आम्हाला आनंद वाटला की आमचे दत्तूभाऊ मिस्त्री, आमचे लताताई आणि त्यांचा मुलगा भावेश आणि हा विक्की जो बिचारा अपंग आहे, यांनी आमचं या ठिकाणी आदरातिथ्य केलं. त्यांच्या घरात आम्हाला बसवलं, पाणी दिलं, आम्ही त्यांच्याशी दोन शब्द बोलले आणि माणुसकी आणि मानवतावाद याबद्दल त्यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि आम्ही त्यांचे आभार व्यक्त केले की त्यांनी आमची छोटीशी भेट स्वीकारली. धन्यवाद. फारुख शेख, एकता संघटन, जळगाव.
आमच्याकडे आले तर आम्हाला खूप आनंद वाटला का बाबा क- कसं बा एकदम पेपरामध्ये वाचून सण आले ना ते. हां, तर मग एकदम आनंद वाटला आम्हाला की बा आम्हाला काही ना काही बा मिळालं, आमचे गणपती गेले नाही तर त्याच्यामुळे मग जास्त आनंद झाला आम्हाला. आमचा मुलगा पहिल्यापासूनच आंप अपंग आहे तो.